एके दिवशी काम लागायचं, दुसऱ्या दिवशी लागायचं.
पण काम म्हणजे काही होते ना?
काय बी खुरपायचं, वरळी सारवायच्या.
हां. हां.
गावात गेलं तर कुणी म्हणलं का आमच्या मुंडाऱ्या सारून द्या पावसाळ्यात, तर मुंडाऱ्या सारवून द्यायच्या.
हं. हं.
लाज वाटत होती. तोंडावर पदर घ्यायचा आणि ती मुंडारी सारवायची.
हं.
कुणी आपल्या गावचं जर आलं तर तोंडावर पदर घ्यायचा आणि सारवायचं.
खूप म्हणजे कष्टात आणि मेहनतीत दिवस काढले.
मेहनती.
आणि नवरा म्हणलं तर 8च दिवसांनी वारला यांचा लग्न झाल्याच्या नंतर.
हा.
पण तेवढं होऊन सुद्धा कबाईनं खरं म्हणजे तेव्हापासून आत्तापर्यंत ह्यांचं वय 60च्या वर गेलंय, पण ह्यांचं सोन्यासारखं चरित्र सांभाळलंय त्यांनी. आत्ताच्या युगात हे शक्य नाही मंडळी. आता खरंच खूप वेगळी परिस्थिती झाली, म्हणजे जमानाच काही वेगळा आलाय. म्हणजे नवऱ्याला बायको आणि बायकोला नवरा हा प्रामाणिकपणा राहिलाच नाही. त्यांनी प्रामाणिकपणा पण जपला, माहेरी येऊन भाऊ भावजाईच्या आसऱ्याला राहिल्या, मजुरी केली, भावाचं लग्न करून दिलं, बहिणीचं चांगलं केलं, भावाचं चांगलं केलं. आणि मेन म्हणजे त्या काळात भाऊ भावजाई खूप चांगले होते म्हणून त्यांचा निभाव लागला. आत्ताच्या काळात कुणी भाऊ भावजाई सहन करणार नाहीत. आताच्या काळात निभावच लागत नाही नंदेचा भावाच्या घरात. दोन्हीकडून चांगले होते म्हणून ते त्या गोष्टी झाल्या. आणि माया होती पहिले.
आपण बी चांगलं होता म्हणून ते चांगलं झालं.
हा, हो, तुम्ही पण.
आपण जर ते असं तडकी फडकेलं असतं तर निभावं लागत नव्हतं.
लागत नव्हता निभाव.
हा.
दोन्हीकडून बाजू चांगली पाहिजे, समजून घेणारे, समजणारे, तेव्हा कुठं चांगलं होतं खरं म्हणजे.
हा. हा. आता माझ्या भावाला सुना बी आल्या, माझ्या भाच्याला दोन लेकरं झाले, भाच्याली लेकरं झाले.
पण हा, आणि ही भावजाई आहे, त्यांची भावजाई आहे, ही एकच भावजाई आहे, भाऊ एकच आहे.
हा. भाच्याचं लग्न झालं, भाच्याला दोन लेकरं झाले,
सगळ्याचं चांगलं झालं खरं म्हणजे.
भाची सुना आली.
हम्म. पण आता माया दया काही राहिली नाही पहिल्यासारखी, नाही का?
काहीच राहिली नाही. हा.
पूर्वी कसं माणसात माणसाची किंमत होती, खायला कमी जरी असली तर माणसाची किंमत होती.
किंमत होती. मी असं दार सोडून बसलेच नाही कुठं रस्त्याला.
हो ना.
मी माझ्या उंबऱ्याच्या मध्ये, पण असं बाहेर नाही.
हो, बाहेर नाही. मग तीच ना म्हणते, आता तसं चरित्र सांभाळायचं म्हणजे खूप अवघड गोष्ट झाली आहे.
हा. माझा चुलत भाऊ जर म्हणला का उभारली शेती, तर मी त्याच्या नजरी सुद्धा पडत नव्हते चुलत भावाच्या.
हो, तेच तेच खरं आहे. बाईचं खरा दागिना तिचं चरित्र आहे.
हा. हा.
चरित्र खराब झालं की बाईचं आयुष्य संपलं समजायचं.
हा.
मग ती कितीही असो का, एखादी घरात शेतकरी शेतात काम करणारे असो किंवा कुठल्या उंच पदावर सुद्धा असू जा, पण तिनं चरित्र सांभाळावं. कुठेही जाऊ जा देशादुनियावर, चरित्र आपलं निर्मळ ठेवायचं, बाकी काहीच होत नाही, मला असं वाटतं.
हो की, बरोबर आहे.
बरोबर की नाही? हां. पण कबाईने खूप वनवास सोसलेला आहे. सांगण्याचा हेतू हाच होता की वनवासातून त्यांचे आता चांगले दिवस आलेत.
हा.
आता सगळं आहे खायला, पण खाणं जात नाही.
नाही की.
वरचेवर वयामानानुसार आता खाणं कमी जातंय. पूर्वी मिळत नव्हतं तर खायची इच्छा होत होती, पण मिळत नव्हतं.
तर ते सुद्धा कसं म्हणायचं, भाजी जर आणली तर ए बाबा मला चांगली करून दे भाकर, अशी करून, पण थोडीच दे, चांगली देऊ नको, थोडीच दे.
म्हणजे ते पिठामध्ये भाजी मिक्स करून भाकरी करायच्यात का?
हा, भाजी मिक्स करायची.
हा.
कशाच्या आता शाळेत तुम्ही म्हणताल कशाला चुचू म्हणते, कशाला आंबाडी म्हणते, तुम्हाला माहिती नाही.
नाही माहीत.
उमराच्या दोड्या माहिती येतात.
हा, ते उंबराला लागतात ते माहिती आहे.
हा, ती सुद्धा आणून त्याला मीठ भेटत नव्हतं, मीठ मिरची भेटत नाही.
हा.
त्याला काय करायचं, ते आणायच्या उकडायच्या आणि त्याला नुसतं मीठ लावायचं आणि ती खायच्या. भाकर सुद्धा नव्हती त्याला खायला.
वाईट परिस्थिती होती खरंच कबाई. अवघड दिवस काढले तुम्ही पण.
मला मागं काढलं की याद येते.
कबाई भावनिक झाल्या, त्यांची परिस्थिती, त्यांनी कसे दिवस काढले ते आठवण आली की त्यांना. त्याच्यातून आई नव्हती. खूप कमी वयात मोठी जबाबदारी पडली त्यांच्यावर खरं म्हणजे. आणि ती जबाबदारी,
माझ्या आईचा जीव गेला तर मी हिरीला होती सायगावच्या रानात.
अरे देवा, विहिरीचं काम करायला
हा, मग आई मेली, मला सांगायचे तर माणूस आले तर माझी कणगुळी फुटली. ते घाबऱ्या घाबऱ्या का आलं घाबरून, काय झालं ते
घाबरून काय झालं की काय नाही. बिकट परिस्थिती होती पूर्वी खरंच. 72चा काळ, 72चा काळ दुष्काळ होता, भीषण दुष्काळ होता मंडळी.
72 का. हां,
72चा काळ म्हणजे ऐकून आहे मी, त्यावेळेस माझा जन्मही झाला नव्हता, पण खरंच खूप बिकट परिस्थिती होती. आणि एकाचीच नाही, अशी बऱ्याच गावातल्या इतर लोकांची पण होती. खायचे वांदेच होते, दिवस दिवस उपाशी मरावं लागायचं नाही का?
दिवस दिवस उपाशी कोणाच्यात मागा गेलं तर त्यांनी कसं म्हणायचं, तुझ्यापाशी काहीच नाही, तुला ज्या पायलीभर जेवायला द्यायला कशावर द्यायची, तुझ्यापाशी तुझ्या बापपाशी का जनावर आहे का म्हणायचं.
कशावर द्यायची,
मी म्हणलं नाही, मग देऊ वाटलं द्या, नाही तर ना द्या.
घाण ठेवायला. बरोबर. बिकट परिस्थितीतून हे दिवस आले.
हां,
खूप सगळं सहन केलं कबईने. कमी आयुष्यात वैवाहिक जीवन संपलं. म्हणजे 8च दिवस, 8 दिवस कशात जमा असतात मंडळी. 8 दिवस लग्न होऊन झाले आणि नवरा देवाघरी गेला. तेव्हापासून आतापर्यंत सगळ्या गोष्टीला सामोरं जायचं म्हणजे खरंच खूपच कमालीची गोष्ट आहे आत्ताच्या युगात तरी. तर खरंच ही कौतुक करण्यासारखी गोष्ट आहे कबईची, खरं सांगते तुम्हाला. चांगले होते सगळे मंडळी पहिले, पूर्वीचे लोक चांगले होते, प्रेमळ होते, मायाळू होते, एकमेकांना समजून घेणारे होते, म्हणून निभाव लागला. वाईट परिस्थिती जाऊ द्या कबई, रडू नका, चांगलं आहे, काय नाही, दिवस आता आले चांगले, पण आता वाईट वाटतं गेलेले दिवस परत येत नाहीत, नाही का वहिनी?
नाही की
तुम्ही सुद्धा समजूनच घेतलं, चांगले आहेत तुम्ही, भाऊ दोघं जण नशिबाला चांगले आहेत, त्यांच्या आसरा दिलात म्हणून तुम्हाला पण कुठे ना कुठे पुण्य येते पदरात, बरोबर का नाही?
घेतले ना आपण.
मग तेच म्हणलं, पोटपाणी पिकलं, पुढं मुलं बाळ झाले, मुलींचं चांगलं झालं, मुलाचं चांगलं झालं, सगळ्याचं चांगलं झालं.
सगळ्या चांगलं.
हां, मग काय नाही, असं सर्वांचं चांगलं करावं सगळ्यांनी, हेच म्हणण्याचा उद्देश, बाकी काय नाही मंडळी. तर तुमच्यासारखी तुमच्या भागाला पण आमच्या कबईसारखी कबई कुठे एखादी असेल, नक्कीच असेल कुठे ना कुठे पूर्वीच्या काळातली, आता तर शक्य नाही ते. नका रडू कबई, भावनिक झाल्या कबई, खूप भावनिक झाल्या, वाईट वाटतं हो बघून. शांत बसा, काय नाही, झालं चांगलं झालं, गेले वाईट दिवस निघून गेले. काय म्हणूयात तसं आपण, कसं असतं की सुखाचे दिवस पुरत नाहीत माणसाला जगायला आणि दुःखाचे दिवस संपत नाहीत. तसं झालंय कबईच्या आयुष्यात, संपणार संपत नाहीत.
नाही ते संपत. नाही संपत.
आयुष्यभर मजुरी, एकटेपणा, एकटेपणा तसा फारसा नाही, कारण की खूप मोठा परिवार आहे यांचा.
आम्ही झंपरला ठिगळं लावतो दोघी बी.
कपडा मिळत नव्हता तर अक्षरशः ब्लाऊजला ठिगळ लावून घातले बोलतात त्या बघा.
हा.
आणि आता माजलेपणा आलाय लोकांना.
दोन चिंध्या ते एक लुगड असले फाडायचं, त्यांनी अर्ध जोडायचं, मी अर्ध जोडायचं.
वाईट परिस्थिती सगळ्यांचीच होती त्यावेळेस, आता काय करणार, इलाज नव्हता त्या गोष्टीला, आहे की नाही.
हा.
आता भरपूर झाले, भरपूर आहेत आता, पेट्या शीख भरली लागली त्या कपाटाला आणि पेट्यांना,
भरपूर झाल्या सगळ्याच्या हा.
हो.
बरोबर की नाही. पण आता काय करायचं, नेसून कुठे जायचं असं होतंय.
आपण आता बी झालं तर आपण बी दोनच लुगडे, जास्त नाही, घाण करायचे नाही.
हो हां, वाईट दिवस काढलेल्याला जाणीव असते ह्या गोष्टीची मंडळी.
हा.
अन्न वाया घालवत नाहीत अजूनही ही मंडळी. कपडा जरा फाटला की फेकून देत नाही, त्याला शिवून घालायचं विचार करतात.
हा.
म्हणजे वाईट दिवस कधीच विसरत नाहीत ह्या गोष्टीची जाणीव आहे त्यांना. आताच्या पुढच्या पिढीला जाणीव नाही खऱ्या अर्थाने, पण खरंच माणसाने जाणीव ठेवली पाहिजे, अन्न वाया घातलं नाही पाहिजे. तर आपल्या कबईसाठी तुम्ही आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आमच्या कबईबद्दल थोडे तुम्ही काहीतरी चांगल्या कमेंट करा आणि तुमच्याकडे पण अशी कुठे कबई असेल तर नक्की सांगा. धन्यवाद तुम्हा सर्वांचे मंडळी. आमचा.